नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा गुरु घंटाळ. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा गावात जे नकाशावर आज नाही, पण ज्याचा श्वास आजही ऐकू येतो. या गावाचं नाव आहे गणेशपूर. चला तर मग ऐकूया गणेशपूरची कहाणी. गणेशपूर, महाराष्ट्राच्या दाट जंगलात लपलेलं एक गाव. दिवसा शांत, पण रात्री इथे सावला चालतात आणि माणसं थांबतात. इथे रात्री 12 नंतर कोणीही घराबाहेर पडत नाही, कारण गणेशपूर त्यावेळी जिवंत होतं. श्रीकांत गिरी आणि श्रीकांत गिरी, शहरात राहणारा एक साधा तरुण. वडिलांच्या मृत्यूनंतर 25 वर्षांनी तो आपल्या मूळ गावात परत आला, घर विकण्यासाठी. पण गाव त्याला विकू देणार नव्हतं. पहिली रात्र झाली. रात्री 11 वाजून 58 मिनिटे. अचानक मंदिराची घंटा वाजली. ढिंग ढिंग ढिंग. पण गणेशपूरच्या मंदिरात घंटा नव्हतीच. श्रीकांत बाहेर आला आणि त्याने पाहिलं, संपूर्ण गाव रस्त्यावर उभं होतं. डोळे उघडे, तोंड बंद, सावल्या वेगळ्या. गावाचं गुपित काय? एक म्हातारी गुजबुजली, तो परत आला आहे, शेवटचा गिरी. 30 वर्षांपूर्वी गिरी घराण्याने एका स्त्रीला देवळाखाली जिवंत पुरलं होतं. तिचं नाव होतं चंद्रा. चंद्रा देवांना ऐकू येणारी स्त्री होती, पण भीतीपोटी तिला दगडाखाली पुरण्यात आलं. तिचे शेवटचे शब्द, माझा श्वास तुमच्या रक्तात राहील. त्या दिवसापासून प्रत्येक 30 वर्षांनी गिरी घराण्यातला एक जण गावात अडकतो आणि दगड बनतो. रात्री 12 वाजली. श्रीकांतची सावली त्याच्यापासून वेगळी चालू लागली आणि सावली म्हणाली, आता तू गणेशपूरचा आहेस. मंदिरात एक नवीन मूर्ती उभी होती. त्या मूर्तीचा चेहरा श्रीकांत सारखाच होता आणि त्या मूर्तीचे चेहरा. तांत्रिक भैरवनाथ आला. तो म्हणाला, शाप मोडेल, पण किंमत रक्ताची असेल. श्रीकांत पुढे आला आणि म्हणाला, माझा शेवट करा, पण गावाला मुक्त करा. श्रीकांतने सुरी उचलली, पण स्वतःला नाही, ती ठेवली चंद्राच्या अस्थींवर. त्या क्षणी मूर्ती फुटली, गाव थरथर कापलं, चंद्राचा आत्मा मुक्त झाला. गणेशपूरचा अंत होत होता. जमीन फाटली, घरे कोसळली, मंदिर नाहीसं झालं. सकाळ झाली. जिथे गाव होतं तिथे फक्त जंगल उरलं. शहरात एक नवीन गणपती मंदिर उघडलं. पहिली मूर्ती ती हसत होती आणि तिचे डोळे श्रीकांत गिरीसारखे होते.
कारण काही शाप संपत नाहीत, ते फक्त नवीन ठिकाणी जागे होतात. जर तुम्हाला हा आवाज ऐकू येत असेल, तर लक्षात ठेवा, गणेशपूर तुम्हालाही पाहत आहे. कशी वाटली मित्रांनो कहाणी? चांगली वाटली असली तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन कहाणीमध्ये.